Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अतिशय स्वादिष्ट, मऊ लुसलुशीत, अफलातून चवीचा कोकोनट केक. या व्हिडिओमध्ये केक बिघडू नये म्हणून मी अनेक टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. रवा नारळ केक करण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात एक कप रवा घेतलेला आहे. हा आपला नेहमीचा उपमा करण्यासाठी जो मध्यम रवा घेतो तो आहे. त्यातच घालायची आहे पाव कप साखर. झाकण लावून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर एका पसरट भांड्यात काढून सारखी करून घेऊया. आता यात घालायचं आहे अर्धा कप ताजं दही. दही अजिबात आंबट नसावं आणि पाव कप तेल. इथे तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा साजूक तूप पातळ करून घेऊ शकता, पण तेलाचा वापर केल्यामुळे केक खूप जास्त मॉइस्ट होतो. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे स्पॉन्ज केक बनवताना मी कायम तेलच वापरते. तीनही जिन्नस एकमेकांसोबत छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हे आहे दोन चिमूट मीठ. गोडाच्या पदार्थात किंचित मीठ घातलं की पदार्थाची चव जास्त एनहान्स होते. आता घालूया एक कप भरून डेसिकेटेड कोकोनट आणि एक कप भरून दूध आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. इथे दूध तुम्ही तुमच्या घरातलं रोजच्या वापरातलं कुठलंही घेतलं तरीही चालेल. सगळ्यात शेवटी घालायची आहे एक टीस्पून बेकिंग पावडर आणि एक टीस्पून व्हॅनिला एसेन्स. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण इथं फक्त बेकिंग पावडर वापरलेली आहे, बेकिंग सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही. तरी सुद्धा हा केक मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि अगदी रसरशीत होतो. आता हे मिश्रण पंधरा ते वीस मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. केकचं बॅटर मुरेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी एका जाड बुडाच्या ॲल्युमिनियम कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि झाकण झाकून ही कढई दहा मिनिटासाठी मंद आचेवर प्रीहीट करून घेणार आहे. केक सेट करण्यासाठी इथे मी एक आठ इंचाचा केक टीन तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे. तुमच्याकडे केक टीन नसेल तर घरातला कुठलाही डबा वापरलात तरीही चालेल. तेलाने ग्रीस केलेल्या डब्यात थोडासा मैदा वरून भुरभुरून घ्या. डबा फिरवत फिरवत मैदा सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केक टीन तयार करून घेतला की केक बुडाला चिकटत नाही आणि डब्यातून पटकन सुटून बाहेर येतो. वीस मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता रवा छान फुललेला आहे आणि केकचं बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. चांगलं छान मुरलेलं केकचं बॅटर तयार करून ठेवलेल्या केक टीन मध्ये ओतून घ्यायचं आहे. केक टीन दोन ते तीन वेळा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये एअर बबल्स राहिले असतील तर ते निघून जातील. आता हा केक टीन प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवायचा आहे आणि झाकण झाकून मंद आचेवर पंचवीस ते तीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. ओव्हनमध्ये करायचा असेल तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस तापमानावर पंचवीस ते तीस मिनिटांसाठी बेक करून घ्या. केक बेक होतोय तोपर्यंत आपण केकसाठी शुगर सिरप करायचं आहे. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि त्यात घालायचं आहे अर्धा कप पाणी. इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा नाहीये तर फक्त शुगर सिरप करायचं आहे. यात मी लिंबाची एक पातळ फोड घातलेली आहे, ज्यामुळे साखर क्रिस्टलाइज होणार नाही आणि शुगर सिरपला एक हलकीशी आंबट चव येईल. साखर पाण्यात पूर्णपणे विरघळल्यानंतर पाण्याला आणखीन दोन उकळ्या काढायच्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर लिंबाची फोड पाण्यातून काढून घ्यायची आहे, नाहीतर पाणी खूप जास्त आंबट होईल.
अर्धा तास होऊन गेलेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. केक बेक झालेला आहे, पण वरून आपल्याला हवा तसा गोल्डन ब्राऊन रंग आलेला नाही. असा पांढरट केक छान दिसत नाही. इथे एक टिप शेअर करते. अर्ध्या तासानंतर गॅसची आच मध्यमपेक्षा किंचित मोठी करायची आहे आणि पुन्हा एकदा झाकण झाकून केक दहा मिनिटं बेक करायचा आहे. हे पहा, एकूण चाळीस मिनिटं बेक केल्यानंतर केक असा छान लालसर दिसतो. मध्यभागी आतपर्यंत टूथपिक रोवून आपण चेक करूया. टूथपिक स्वच्छ बाहेर आलेली आहे, याचा अर्थ आपला केक आतपर्यंत छान बेक झालेला आहे. केक टीन कढईतून बाहेर काढलेला आहे, पण केक लगेचच डिमोल्ड करायचा नाहीये, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. केकला वरच्या बाजूने टूथपिक किंवा सुरीने अगदी आतपर्यंत खाचा करायच्या आहेत. आपण तयार केलेलं शुगर सिरप यावर ओतणार आहोत. खाचा केल्या की ते आतपर्यंत छान झिरपतं. पंधरा मिनिटांनंतर केक जरा थंड होऊन सेट झाल्यानंतर त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने केक टीनवर प्लेट उलटी करून डबा त्यावर उपडा करायचा आहे. वरून असं थोडंसं टॅप केलं की डब्यापासून केक लगेच मोकळा होतो. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख गोल्डन ब्राऊन आलेला आहे. केक हलका गरम आहे. या स्टेजला आपण तयार करून घेतलेलं शुगर सिरप वरून घालायचं आहे, म्हणजे केकमध्ये ते लगेच शोषलं जाईल. वरच्या बाजूने सुद्धा केकला टूथपिकने प्रिक करून घेऊया. केक जेवढा जास्ती शुगर सिरप ॲब्झॉर्ब करेल तेवढा तो अधिक मॉइस्ट आणि सॉफ्ट होईल. वरून बदामाच्या स्लाइसने गार्निश करून हा केक असाच एक ते दीड तास मुरायला ठेवायचा आहे. एक तास होऊन गेलेला आहे. शुगर सिरप ॲब्झॉर्ब केल्यानंतर केक असा दिसतो. आता यातला एक पीस मी तुम्हाला कट करून दाखवते. असा हा सहज सोपा मऊ लुसलुशीत जाळीदार केक तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आज आपण करणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची खीर. कमीत कमी साहित्यात झटपट होणारी ही सिल्की स्मूथ खीर उपवासाला खाल्ली तर एनर्जी बूस्ट होईल. कोणताही उपवास सोडताना नैवेद्याच्या ताटात पक्वान्न म्हणून किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांच्या जेवणाच्या थाळीत मिष्टान्न म्हणून नारळाची खीर हा जरासा हटके पण बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. नारळाची खीर करण्यासाठी इथे मी एक कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही नारळ खोवून न घेता त्याचे तुकडे करून घेतले तरीही चालेल, कारण आपल्याला हे मिक्सरमधूनच काढायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर घेतलेली आहे. याने बेतास गोड खीर होते, पण तुम्हाला जर मिष्ट गोड खीर हवी असेल तर साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल. आता पाणी किंवा दूध काहीही न घालता हा मौसूद गोळा वाटून घ्यायचा आहे. साखर खोबरं वाटून झालेलं आहे आणि अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते हे किती छान मौसूद वाटलेलं आहे. असंच हे छान मौसूद वाटलं तरच तुमची खीर सिल्की स्मूथ होईल. आता खीर करण्यासाठी एका जाड बुडाच्या कढईत एक टीस्पून तूप घ्यायचं आहे. जास्त तूप घ्यायचं नाहीये, कारण नारळाला स्वतःचं तेल सुटतं, त्यामुळे उकळल्यानंतर खिरीवर तेल तुपाचा मोठा तवंग येईल. तूप विरघळल्यावर यात घालायचा आहे साखर खोबऱ्याचा वाटून घेतलेला मऊ लुसलुशीत चव आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटं सतत ढवळत परतून घ्यायचा आहे.
आता यात घालायचं आहे अर्धा लिटर उकळून नॉर्मल केलेलं दूध. दूध तुमच्या रोजच्या वापरातलं गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही घेतलं तरीही चालेल. फक्त दूध घालताना थोडं थोडं करून ढवळत ढवळत घाला, कारण एकदम दूध ओतलं तर हातावर वाफ येऊन चटका बसण्याची शक्यता असते. दोन चमचे दूध मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात मागे राहिलेला साखर खोबऱ्याचा सगळा रेसिड्यू काढून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच मध्यम ते मोठी करायची आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. पहिली दणदणीत उकळी येऊन गेल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि पाच मिनिटं खीर शिजवून घ्यायची आहे. खीर मस्त शिजलेली आहे. आता यात घालूया एक टीस्पून वेलची पावडर आणि तुमच्या आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप आणि मध्यम आचेवर दोन मिनिटं खीर शिजवून घेऊया. रिच, क्रीमी, सिल्की स्मूथ आणि अतिशय चविष्ट अशी ही खीर सर्व्ह करायला तयार आहे. वरून पुन्हा एकदा थोड्याशा सुक्या मेव्याने गार्निशिंग करूया. तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड कशीही सर्व्ह करा. नारळाची खीर चवीला भन्नाट लागते आणि दिलेल्या प्रमाणात बरोबर चार वाट्या खीर होते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये, पण तोपर्यंत हेल्दी खा, फिट राहा आणि स्वतःची खूप जास्त काळजी घ्या. Bye bye.